अय अगो थांब ना, हळू चल ना.
हो चालेल. काय सावली का? ऊन आहे ना, पटपट चल. 1:30 वाजत आलाय आता, का मोटर चालू करायची मग? हा तुला घरी गेल्यावर कुठं जायचं?
कोण नाही.
जायचंय कुठं?
हा.
जा मग लगेच जातो मागं. जातो का?
हम्म.
आवाज मस्त आहे. जा लवकर मोटर लाव मग, तोपर्यंत चालू होईल मग. आता तू किती पटपट चाललाय बघ बरं. अरे रोज रोज गाडी घेऊन यायची, लोकांच्या वावरातून गाडी घेऊन यायची, ते काय म्हणते ना आपल्याला, त्यांचं वावर चोपत नाही का मग? हम्म कशाला उगीच, ज्या दिवशी घाई असेल त्यावेळेस येतोच घेऊन आपण. हे म्हणतो एवढ्या उन्हातून आलो तर इथं किती दाट सावली. आता दाट सावली असणारच आहे, आंब्याच्या झाडाची एकदम गार सावली असते ना.
अरे खोले गेला.
कर चालू, तू चालू कर अगोदर. लाईट आहे की नाही आधी चेक करायचं आणि मग लावायची का?
अगं खोले गेलाय.
काय खोललं गेलंय?
आधी बंद करावं लागेल मग.
थांब थांब, राहू दे राहू दे, तू काहीच करू नको आता, बरोबर होईल. ते निघालं असेल वरतून झाकण, आपण बंद केलं का मग बघू. चल भैया, करंट बसन बरं का, लावू नको आत्ताच, आपण लावू नंतर. पाणी कुठं सोडलंय काय माहिती, हे इथं सोडलंय पाणी, बघ आलंय पाणी. ते युरिया टाकला का ते तर पूर्ण विगरून गेला. आता सगळ्या वाफेमध्ये युरिया टाकलेला आता असे डेपच झाले ते, पण तरी पण विगरून गेला पाणी पडल्याबरोबर त्याच्यावर. आता परत असं एकदम छान असं हिरवगार झालंय गवत. मध्ये 8 दिवस तर लाईट नव्हती, म्हणजे लाईट होती पण वायर जळाली होती, तर खूप असं म्हणजे वाळायला लागलं होतं गवत, पण आता इतकं छान झालं की बस. भरपूर असं गवत एका गाईला भरपूर होतं एवढं गवत. हे गवत आणि ते गवत सारखंच आहे, पण आता तिथं पाणी त्यांचं देणं चालू नाही त्याला पाणी, त्याच्यामुळे असं पिवळं पिवळं गवत पडलंय ते. आणि इथं पाहिलं तर तुम्हीच पाहतात रोज पाणी द्यायला यावं लागतं. सकाळी 8 वाजता एकदा, 1 वाजता आणि संध्याकाळी परत 6, 6:30च्या दरम्यान. ते कैऱ्या दिसतात का? कैऱ्या पण लागल्यात छान अशा. खालच्या साईडच्या तर बऱ्याचशा कैऱ्या गेल्यात, म्हणजे तोडून नेतात आता, खाण्याचीच गोष्ट आहे ते म्हटल्यावर. पण वरती भरपूर कैऱ्या येतात. आणि आंबा आहे ना एकदम कलमी आंब्यासारखा गोड आंबा लागतो, आंबा खूप छान आहे खायला. आणि कैरी मात्र आंबट आहे. आता तिकडं पण अशा भरपूर अशा कैऱ्या असतील पण बघू चक्कर मारून येऊ तिकडून, पण नको, कारण की ना भैयाला जायचंय बाहेर आपण सोबत, त्याच्यामुळं तो काही जाऊ देणार नाही. का जाऊन यायचं रे तिकडच्या आंब्याखाली, कैऱ्या बघून यायच्या तिकडच्या. तुला जायची घाई झाली आपण सोबत. एक तर पायी पायी आलं तेव्हा आधीच म्हणत आता गाडी घेऊन चल तिकडं, पण म्हटलं नको. ते पाणी आलं तुझ्या पायखाली, मागं सरक, ते पाणी आलंय.
पूर्ण त्या साईड पर्यंत पाणी जाईल, पुढं पण जाणार. कैरी तोडायची का बाई? आपण सकाळी कैरी आली ना इकडं, वरती आले का आप्पा?
आलं असेल. हं, हं.
मग मोठी कैरी आपल्याच आहे या काही आंब्याची मगाशी आपण खाल्ली नाही का ती? हा, कधी आले होते आप्पा इकडं?
हा. आले.
ते बहुतेक खत बघायला आले असतील, बघू बरं 2 मिनिटं बघ. हा मोठा वाफा असल्यामुळे इथपर्यंत पाणी काय यायला तयार नाही. आता संध्याकाळी परत ह्याच वाफ्यात सोडावं लागेल थोडंसं पुढं म्हणून. आलंय का?
हा, ते गेलं एका कडा कडा आणि इकडलं कड झालं पण.
होतं बरोबर, पाठीमागं थोपलेलं पाणी बरोबर पुढं येतं. येतं अजून एक खडा राहिला आता, बरोबर विरघळून जाईन तो आता. साईडला पडलात मी टाकल्या आतमध्ये. कम ओरडला तू? हा, तुला वाटलं काय विहिरीत उड्या मारीन? मी डोकायला गेले विहिरीत, म्हणलं पाणी पाहावं किती घेत. ते लगेच ओरडला, त्याला वाटलं विहिरीतच उडी मारीन. अरे विहिरीत उडी मारली तर उभी राहील मी त्याच्यात, काय होणार आहे? हं, ज्यावेळेस ते रिंग पर्यंत भरली होती का त्यावेळेस उडी मारली असती, त्यावेळेस काहीतरी झालं असतं. आता काहीच नाही होणार, मी उडी मारली का उभा राहीन त्याच्यात जाऊन. हा, ओरडत आहे केवढ्यानी लांबूनच.
वर कसं आणायचं?
ते खत आणलं होतं ना ते असं टाकून दिलंय पा इथं. आणि आप्पा आहेत ना खत पाहण्यासाठीच आले असतील सकाळी, आणि चक्कर मारून गेले तर लगेच कैरी पण तोडून नेली पा. मला कैरी कशी ओळखली, ते जे लाल चट्टा असतो ना तो आमच्या कैरीला लाल चट्टा आहेच, त्याच्यावरून कैरी मला ओळखली. आणि खताचा अंदाज पाहिला असेल तिने किती खत आहे. आणि मग दोन बायका लावून खत पांगून घ्यायचं एवढं आणि नांगरून घ्यायचं. आता जत्रेच्या अगोदर हे काम झालं पाहिजे, त्याच्यामुळे आज सकाळी येऊन गेले असते ना आप्पा.
कैरी पण.
आणि ते बैल आहे, ते बैल चरतेत पहा तिथं. आता उन्हाचेच एवढे उन्हात बसले, चरून चरून बसून घेतलंय त्यांनी. पाडली कैरी, पाड ना कुठे?
हम्म,
अरे इथं हात पुरतं ती कैरी काढू आपण एक.
बारीक पडलं भाऊ.
मोठमोठ्या कैऱ्या, एवढीशी कैरी वरती चढून यावेळेस आंबा उतरवला जाणार. आता यावेळेस भैया पण चढणार आहे. भैया चढणार आहे तू?
हा.
पण मोठमोठ्या कैऱ्या आल्यात आता.
तोड.
कोणती हीच पाहिली होती की मी नाही घरी पण. आणि याच्यापेक्षा पण अजून मोठा होणार आहे आंबा. आणि ही लोणच्यासाठी कैरी खूप छान आहे, त्याच्यामुळे आता बऱ्याच जणांनी मला सांगून ठेवलं का कैरी आम्हाला ठेवा म्हणून हे लोणचं घालण्यासाठी. तर बघू, मागच्या वर्षी एकदा विकल्या होत्या तेव्हा 2 वर्षापूर्वी 30 ते 40 रुपये किलो गेल्या त्या. आता ह्यावेळेस पण तशाच जातील पहा. याला आंबा कमी पण कैरीला जास्त वापरल्या जातो. आंबे कमी करतो आणि कैरी जास्त विकतो, कारण लोणच्यासाठी कैरी चांगली असल्यामुळं. एवढ्या खाली म्हटल्यावर खालून बरेचसे तो काढले जाणार, बाकी नंतर वरती पाईप लावून काढणार. भैया ह्यावेळेस कोणाला बोलायचं कैरी आंबा उतरायला?
आत्याला.
आता काढणार आंबे ह्यावेळेस?
अजून पाडी लाग बघ किती मोठी कैरी. आता मग आज छान अशी कैरी खायला. आणि आता याला ठेचायचं घरी गेल्याच्या नंतर आणि मीठ टाकून छान असं खायचं. आवडतं तुला अशी कैरी खायला? मीठ टाकून. दीदीने मला सांगितलंय आता मी कैरी घेऊन ये म्हणून छान. म्हटलं बरं चालतंय. या तर मग कैरी खायला.